आई पंढरीची पायीवारी करायची, मात्र आत्ता ती थकली, तिला चालणं होईना. मनात आषाढी पायीवारीची ओढ, पण वयाच्या शंभरीत शरीर साथ देत नसल्यानं आईचा जीव कासावीस होत होता.
आईच्या डोळ्यातील विठू भेटीची आस तिच्या लेकानं पाहिली आणि आपल्या वयोवृद्ध आईला वारी घडवायचीच असा निर्धार केला. वयाच्या शंभरीत पोचलेल्या कमल बापू घुले यांच्यासाठी त्यांचा मुलगा श्रावण बाळ ठरलाय.
आईला चालायला येत नाही म्हणून काय झालं, तिला लोखंडी गाड्यावर बसवून लेक वारी सोहळा घडवतोय. विठू भेटीसाठी पंढरीच्या दिशेने निघालेले इतर वारकरी देखील हा गाडा ओढण्यात मदत करत असल्याचं चित्र पाहून वारी सोहळ्याची महती कळते.
माता पित्यासी सेवा करावी तेथे विठ्ठल भक्ती सिद्धी पावे हे तुकोबांचं वचन या लेकाला तंतोतंत लागू होतं.
तर नाव काय त्यांचं?
कमल बापू घुले.
वय किती आहे?
वय शंभर आहे.
किती वर्ष आले ते प- वारी करत होते?
पहिले वाऱ्या करत होत्या, पण असं आधी मध्ये पण आता ती थकल्या, त्याच्यामुळं मी म्हटलं आता आईची वारी अशी करायची एक दिवस, तिला बसवून न्यायचं काय.
हा. अच्छा.
वारी सोहळ्यातील सर्व अपडेट्ससाठी पाहत रहा डिजिटल प्रभात.